I T hub अशी ओळख असलेलं पुणे एका धक्कादायक घटनेनं हादरलंय. अनेक वर्षांपासून जिच्या प्रेमामध्ये आकंठ बुडाला त्याच प्रेयसीची हत्या एका प्रियकरानं केली आहे. तिच्यावरती गोळीबार करून शरीराची चाळण करून पळ काढला होता. त्याला पोलिसांनी बेड्याही ठोकल्यात. पण काय आहे या हत्येमागचं कारण? टोकाचं पाऊल उचलण्याआधी काय घडलं नेमकं बघूयात या हादरवून सोडणाऱ्या घटनाक्रमाचा हा सविस्तर रिपोर्ट.
ठिकाण हिंजवडी, पुणे. तारीख सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस. वेळ रात्रीचे दहा वाजायला अवघे काही क्षण उरलेले असतानाची. हिंजवडीच्या हॉटेलच्या तीनशे सहा क्रमांकाच्या रूममधून ऋषभ बाहेर पडलाय. तो बाहेर पडताना हॉटेलच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. कॅमेऱ्यानं टिपलेले त्याच्या चेहऱ्यावरील भाव पाहून कुणालाच अजिबात संशय येणार नाही की तो कुणाची तरी हत्या करून रूममधून बाहेर पडलाय. विश्वास जरी बसत नसला तरी काही तासानंतरच त्याच्या या कृत्याचा धक्कादायक खुलासा झालाय. त्यानं जिची हत्या केली ती दुसरी तिसरी कोणी नसून जिच्यासोबत प्रेमाच्या अनाभाका घेतल्या ती वंदना. त्या वंदना द्विवेदीच्या शरीराची चाळण करून त्यानं पळ काढलाय. सोबत आणलेल्या बंदुकीतून त्यानं वंदनावर एक दोन नव्हे तर तब्बल पाच गोळ्या झाडल्या. त्यात तिचा जागीच मृत्यू झालाय.
पिंपरी चिंचवड शहरातील हिंजवडी परिसर हा I T hub म्हणून ओळख असणारा परिसर. मात्र याच परिसरात एक दुर्घटना घडली. प्रियसीची गोळ्या झाडून प्रियकरानेच हत्या केली आहे. वंदना आणि रिषभ हे दोघे प्रियसी आणि प्रियकर. गेले कित्येक दिवस हे एकमेकाच्या सहवासात होते. अखेर लखनौ येथून आलेला प्रियकर रिषभने वंदनाला गोळ्या झाडून ठार केलंय. तो दोन दिवस तब्बल पुण्यामध्ये आला, प्रियसी बरोबर हॉटेलमध्ये राहिला आणि त्याने वंदनाचा घातही केला.
कॉलेजमध्ये असताना वंदना आणि ऋषभ यांचा एकमेकावर जीव जडला. वंदनानं इंजिनिअरिंग करत I T क्षेत्रात झेपावली. त्या शिक्षणाच्या जोरावर नुकतीच तिनं हिंजवडीतील नामांकित कंपनीत नोकरीही मिळवली. कंपनीपासून जवळच असलेल्या हॉटेलमध्ये ती राहायची. ऋषभ लखनौमध्ये ब्रोकिंगचा व्यवसाय करत होता. करिअरमुळे वाटा वेगळ्या झाल्या असल्या तरीही ते दोघे कायम एकमेकांच्या संपर्कात असायचे.
मात्र या संवादावर ऋषभ समाधानी नव्हता. त्यामुळे वंदनाच्या आयुष्यात दुसरं कोणीतरी असल्याचा संशय ऋषभच्या मनात दाटू लागला होता. दिवसेंदिवस तो संशय वाढतच गेला आणि संशय पिशाच्यानं पछाडलेल्या ऋषभनं टोकाचा निर्णय घेतला. त्यानं थेट पुणे गाठत वंदना माझी नाही झाली तर कुणाचीच होऊ देणार नाही या इराद्यानं तिची हत्या केली.
वंदना अ, द्विवेदी म्हणून अ, युवती आहे आणि रिषभ निगम म्हणून अ, जो प्रेमी आहे, या दोघांचे काही वर्षापासून अ, ते संबंधात होते असे प्राथमिक अ, तपासामध्ये निष्पन्न होत आहे. आणि पंचवीस तारखेला ह्या अ, निगमनी ते हॉटेल बुक केलेलं होतं आणि सव्वीस तारखेला ती युवती त्या हॉटेलमध्ये आलेली होती. हा जो घटना ही जी घटना घडलेली आहे ती सत्तावीसला रात्री घडलेली आहे नऊ साडेनऊच्या दरम्यान आणि त्यामध्ये अ, ह्या तरुणाने पाच गोळ्या झाडून त्या युवतीची हत्या केलेली आहे.
संशयाला काही औषध नसतं असं बोललं जात नाही, तर वारंवार त्याची अनुभूतीही येते. अवघ्या आठच दिवसापूर्वी परभणी एका तरुणीच्या हत्येनं हादरली होती. ज्याच्याशी प्रेमविवाह करून तिनं आयुष्याची गाठ बांधली त्या पतीनं शाळेत निघालेल्या तरुणीची निर्घृण हत्या केली होती आणि आता या हत्येनं खळबळ माजली आहे. नातं कोणतंही असो, ते विश्वासावरच टिकतं, फुलतं आणि बहरतं. त्याला संशयाची दृष्ट जरी लागली तरी हत्या हा त्यावर एकमेव उपाय नव्हे. पण दुर्दैवानं काही विकृत मानसिकतांना तोच पर्याय दिसतो. पुण्याहून तुषार झरेकरसह रशीद इनामदार, pudhari news.